रूपाची ओळख नामानेच होते नुसत्या शास्त्रपठणामुळे होणाऱ्या ज्ञानापेक्षा भक्ती ही निश्चित श्रेष्ठ आहे भक्ती म्हणजे परमात्म स्वरूपाचे परम प्रेम होय कर्म ज्ञान योग ही साधने असून भक्ती हे साध्य आहे कर्म मार्गामध्ये नुसते कर्म बरोबर करण्याच्या हिशेबात मन अडकून जाते म्हणून नुसता कर्ममार्गी कर्मट आणि जड बनतो आणि त्याला भगवंताचा विसर पडतो योगामध्ये वृत्तींना आवरून धन्याचे खटपट करावे लागते वृत्ती शांत झाल्या म्हणजे मन होते वृत्ती भगवंताचे प्रेम असे सांगता येत नाही प्राधान्य असल्याने तिथे बुद्धीच्या सामर्थ्यावर फार भर असतो पण मायेचा जोर फार नसल्यामुळे सातकाला ती केव्हा फसवी याचा नेम नसतो ज्ञान मार्ग फार कठीण आहे ज्ञान मार्गी माणसाला अभिमानाची बाधा लवकर होते माझे मतच तेवढे खरे असे तो धरून चालतो ज्ञानी मनुष्य जगताला माया कार्य मानतो म्हणजेच जगत मिथ्या आहे असे तो समजतो परमात्मा जर सर्व व्यापी आहे तर ते जगत त्याच्यामध्येच असले पाहिजे म्हणून भक्त या सृष्टीला मिथ्या न मानता भगवंताची लीला समजतो त्याला या सृष्टीमध्ये सर्व ठिकाणी भगवंताचा महिमा त्याचे विभूती मत्व आणि त्याचा आनंद भरलेला दिसून येतो सृष्टीमधले सौंदर्य माधुर्य मनोहर भाव पावित्र आणि प्रेम पाहून जीव मोहित होतो पण विभूती विभूती रूपांची उपासना करून जीवाची तृप्ती होत नाही कारण हे साक्षात भाव नाहीत म्हणून भगवंताच्या साक्षात गुणांची आणि भावांची जरुरी लागते त्यांच्या प्राप्तीने जीवाची तृप्ती होते मात्र सौंदर्याने आणि माधुर्याने भरलेले हे भगवंताचेच रूप आहे हे समजायला त्याला भगवंताचे नाम देणे जरूर आहे कारण त्या रूपाला भगवंताचे नाम दिले नसेल तर ते रूप राक्षसाचे देखील ठरेल कुंभाराने एकाच मातीपासून अनेक प्रकारची भांडी तयार केली प्रत्येक भांड्यात माती शिवाय दुसरे नाही। तरी प्रत्येक भांड्याचे नाव निराळे तुकाराम बोवा एवढे मोठे संत बनले पण भगवंत सर्व ठिकाणी व्यापून आहे म्हणून ते विठोबाला राम म्हणाले नाहीत किंवा दत्ताला महादेव म्हणाले नाहीत जगत हे भगवंतापासून भिन्न आहे जगात आढळणारी सर्व रूपे भगवंताची आहेत पण रूपाची ओळख नामानेच होते प्रत्यक्ष आकाराला आलेली अनेक रूपे नाहीशी झाली तर त्यांचे नाव टिकून राहते म्हणजे नाम हे मर्यादेच्या पलीकडे असते म्हणून ते रूपापेक्षा जास्त सत्य होय आणि हे आणि जे सत्य आहे ते श्रेष्ठ असलेच पाहिजे सत्य वस्तू ओळखणे हाच परमार्थ होय भगवंताची रूपे जेथून येतात तेथे नामाचे वास्तव्य आहे